सर्वांना मैत्रीपूर्ण jaybhim. आज आपण धम्मपदातील गाथा नंबर एकशे बहात्तरचा अभ्यास करणार आहोत. ही गाथा सांगते की अप्रमादी मनुष्य ह्या लोकास प्रकाशित करतो. अप्रमादी म्हणजे जागरूक, जागरूक मनुष्य ह्या लोकास प्रकाशित करतो. आणि प्रमादी म्हणजे निद्रावश, अजागृत, म्हणजे जो निद्रेतच सर्व काही कामे करतो, म्हणजे चुकीचे काम करतो, त्याला प्रमादी असं म्हटलेलं आहे. हा प्रमाद आणि अप्रमाद हे शब्द बऱ्याचदा भगवंतांनी आपल्या उपदेशामध्ये सांगितलेले आहे. तर ही गाथा आहे. यो च पुब्बे पमज्जित्वा पच्छासो न पमज्जति सोमं लोकं पवासेति अब्बामुक्तो वचन्निमा प्रम प्रथम प्रमादे वागुनिया नंतर प्रमाद जो न करी मेघमुक्त चंद्रा जैसे प्रकाशित इह लोक करी. जो प्रथम प्रमाद करतो, अर्थात जो चुकीचं काम करतो, चुकीनं वागतो, जो प्रथम प्रमाद करतो आणि नंतर प्रमाद करीत नाही, तो मेघापासून मुक्त असलेल्या चंद्रमाप्रमाणे ह्या इहलोकास प्रकाशित करतो. अशा रीतीने भगवंतांनी उपदेश केलेला आहे की काही माणसं, माणसाचा स्वभाव आहे चुका करणे, परंतु त्या चुका दुरुस्त करणे हे अत्यंत महत्वाचे आहे. मनुष्य मागच्या चुका करून नंतर त्याने दुरुस्त होऊन चांगले कुशल कर्म करावे, चांगले वागावे, असाच भगवंतांनी इथं उपदेश केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब म्हणतात, धर्म व नैतिक आचरण यांची सांगड ही अभिद्य अभि अभेद्य अशीच असली पाहिजे.
धर्मामध्ये नैतिक आचरणाच्या नियमांचा अंतर्भाव केल्याने निव्वळ भागणार नाही, तर त्या धर्मामध्ये स्वातंत्र्य, समता व बंधुता या त्रयींचाही अवश्यमेव अंतर्भाव करणे जरूर आहे. सामाजिक जीवनात आवश्यक असणारी वरील तत्वे ज्या धर्मात अभावाने तडपतात तो धर्म मृतप्राय समजायचा. अर्थात ज्या धर्मामध्ये स्वातंत्र्य, समता व बंधुता नाही तो धर्म नसून तो मृतप्राय धर्म आहे, असे बाबासाहेबांना सांगायचं आहे. तर ह्या म्हणीप्रमाणे स्वचाही काही धर्मामध्ये ज्या चुका होत असतील त्या धर्मानं सुधारण्याचा प्रयत्न करावा. स्वातंत्र्य, समता व बंधुता या न्यायावर आपल्या धर्माची प्रतिष्ठापना करावी, हे तिथे डॉक्टर बाबासाहेब सांगतात. तर जेतवन विहारात विहरत असताना भगवंतांनी ही गाथा उपदेश केलेला आहे, हा उपदेश केला आहे. त्याच्यात तथागतांनी ही गाथा कोणाला उद्देशून म्हटलेली आहे? स्थवीर समुंजनी यांना उद्देशून म्हटलेली आहे. बुद्धांच्या अनेक शिष्यामध्ये एक भिक्षू होते, त्यांचे नाव होते समुंजनी. त्यांना साफसफाई करण्याचा मोठा नाद होता. ते वेळी अवेळी निरंतर हातामध्ये झाडू घेऊन फिरत असत. त्यांचे एकच काम होतं की झाडू आणि झाडू, झाडू घेऊन दिवसभर ते झाड साफसफाईचेच काम करत असत. कारण बुद्धांनी सांगितले होते की स्वच्छ राहा, आजूबाजूची जागा व परिसर स्वच्छ ठेवा. आणि म्हणून साफसफाईचा वेडेपणा त्यांच्या रोम रोमात भिनला. असा वेडेपणा की चोवीस तास हातात झाडू, जणू काय झाडू मारण्याशिवाय दुसरे कामच नाही. एके दिवशी भिक्षू समुंजनींनी पाहिले की वृद्धस्थवीर रेवत आपल्या दिवसकालीन साधनेत व्यग्र आहेत. त्यांचे जवळ जाऊन ते बडबडू लागले की हे रेवत भिक्षू अत्यंत आळशी आहेत. गृहस्थ जनाकडून मिळालेल्या भिक्षेवर जगून हे अत्यंत आळशी झालेले आहेत आणि आजूबाजूला एवढी घाण पसरलेली असून ती झाडून स्वच्छही करीत नाही.
हे ऐकून वृद्ध रेवत भिक्षूंनी विचार केला की भिक्षू समुंजनी योग्य मार्ग दाखवण्याची हीच वेळ आहे. भिक्षू समुंजनींना योग्य मार्ग दाखवण्याची हीच वेळ समजले रेवत यांनी. परत आल्यानंतर स्थवीर रेवत म्हणाले, आऊष, भिक्षूने सदा बाहेरची सफाई करणे योग्य नाही. बाहेरची सफाई ठीक आहे, कधी सकाळी कधी संध्याकाळी सफाई करणं चांगलं आहे, परंतु उठसूट सफाई, उठसूट झाडू, चोवीस तास एकच काम बरे नव्हे. हा झाडू तुम्हाला निर्वाणाप्रत नेणार नाही. काही ध्यान करा, काही आतील सफाई करा, अंतर्मनातील सफाई करा, त्याने खरी सफाई होईल. तुम्ही आतमध्ये कधी झाडू माराल? स्थवीर रेवत यांनी भिक्षू समुंजनींना विचारले. भिक्षू समुंजनींना वृद्ध स्थवीरांची गोष्ट लागली. मनाला तीर मारल्यासारखी जखमी करून गेली. समुंजनींना होश आला, बोध झाला. ते स्वतःच्या कृत्यावरच हसले की मी काय करीत होतो आजवर. आणि दुसऱ्या दिवसापासून झाडू हातातून फेकून दिला. सुमारे दहा वर्ष ते झाडूचेच काम करीत होते. मनाच्या सफाईसाठी त्यांनी झाडू कधी वापरलाच नव्हता. आज त्यांची निद्रा संपली होती. निद्रा अशी की एक पडदा डोळ्यातून खाली पडला. बाहेरची नव्हे, आतील दृष्टी उघडली. जसा प्रातःकाळी रात्रभर झोपलेला माणूस उठावा आणि सर्व स्वप्न विसरून जावे. वृद्ध स्थवीर रेवतांची मात्रा लागू पडली. भिक्षू समुंजनी वृद्ध स्थवीरांच्या उपदेशाप्रमाणे साधना करता करता लवकरच अर्हतपद प्राप्त करता झाला. मात्र महाविहारात जिकडे तिकडे कुडा कचरा वाढत होता, मलिनता वाढत होती. बऱ्याच ठिकाणी मुंग्याची वारुळे व किड्यांचे जाळे पसरत होते. तेव्हा काही भिक्षूंच्या लक्षात आले की भिक्षू समुंजनी आता कुठे झाडू लावत नाही. महाविहारात सर्व भिक्षू हैराण झाले. असे कधीच घडत नव्हते की भिक्षू समुंजनी आणि झाडू लावणार नाही, मात्र असे घडले होते. भिक्षू समुंजनींना हातात झाडू नसलेला पाहून तेथील भिक्षूंचा विश्वासच बसेना, कारण ते झाडूवाले बाबा म्हणूनच प्रसिद्ध होते.
भिक्षूंनी विचारले, आऊष आऊष समुंजनी, आज कुठे झाडू आहे? आपल्या स्वभावातील हे परिवर्तन कसे? तुम्हाला झालं तरी काय? तुम्ही होसमध्ये आहात काय? तुमची तब्येत तर ठीक आहे ना? हे बघा, इथे कचरा पडलेला आहे, तिकडे कोड्याचे जाळे आहे, हे तुमची अवस्था बघून आम्हाला वाईट वाटते, इत्यादी इत्यादी म्हणून इतर भिक्षू समुंजनींना हिनवू लागले, त्यांची टिंगल करू लागले. समुंजनी हसले आणि बोलले, म्हणते, निद्रेच्या क्षणी मी असा वागत होतो, म्हणजे प्रमादात असे वागत होतो, निद्रा असताना झाडू मारत होतो. आता मी जागा झालेला आहे, आता माझा प्रमाद दूर झाला आहे आणि माझ्या अप्रमादाचा उदय झालेला आहे. सकाळ संध्याकाळ झाडू लावीन व तेवढे माझ्यासाठी पर्याप्त आहे. शेष समय आतील सफाई चालू ठेवीन. आणि असे म्हणून भिक्षू समुंजनी विपश्यना साधनेत मग्न झाले. भिक्षूंना वाटले, स्थविर समुंजनी मोठमोठ्या ज्ञानाच्या गोष्टी सांगत आहेत, मी अप्रमादी झालो असे म्हणत आहेत, म्हणजे अर्थात अर्हत झाल्याचा ते दावा करीत आहेत. ही गोष्ट त्यांनी शास्त्रांच्या कानावर टाकली. यावर शास्ता म्हणाले, होय भिक्षूंनो, माझा हा पुत्र प्रमादात असताना विहारात झाडू मारीत होता. आज तो मार्गफलाचा आस्वाद घेत आहे. आज तो जागा झालेला आहे आणि म्हणून तो विक्षिप्त व्यवहारातूनही मुक्त झालेला आहे. असा उपदेश करून तथागतांनी ही गाथा म्हटली. योच पुब्बे पमज्जित्वा पच्छाशो न पमज्जति सोमं लोकं पवासेति अब्बामुक्तो वचन्निमाम. जो प्रथम प्रमाद करून नंतर प्रमाद करीत नाही, म्हणजे जो प्रथम निद्रेत आहे, चुकीच्या गोष्टी करत आहे, तो नंतर सुधारला, अप्रमादात जगत आहे, तो मेघांनी मुक्त चंद्राप्रमाणे ह्या लोकास प्रकाशित करतो. buddha म्हणाले, माझा हा पुत्र आता जागा झालेला आहे. प्रथम तो बेहोश होता, तेव्हा तो विचित्र व्यवहारात अडकला होता. वेडेपणाचे वागणे होते ते. आता त्याला जाग आली आहे. तुम्ही जा, त्याची जवळ बसा, त्याला निरखून पहा, त्याच्यात तो जुना मनुष्य दिसणार नाही. आता तो असा चंद्रमा आहे जो ढगांनी मुक्त आहे, त्याचा प्रमाद गेलेला आहे. ह्या धम्मोपदेशाने बरेचसे भिक्षू श्रोतापत्ती फलास प्राप्त झाले. भगवंतांना मग हेच सांगायचं आहे की वा अब्भामुत्तो व चंदिमा म्हणजे काय? काळ्या ढगातून मुक्त झालेल्या चंद्राप्रमाणे. भगवंतांनी ही तुलना त्यांच्यासाठी वापरलेली आहे ज्यांनी उच्च प्रतीची आध्यात्मिक अवस्था आता प्राप्त केलेली आहे. चंद्रमा जेव्हा सगळ्या प्रकारच्या ढगापासून मुक्त होतो, आकाशात एकही ढग दिसत नाही, तेव्हा चंद्राचा प्रकाश अधिकच तेजस्वी दिसतो. जेव्हा एखादा मनुष्य ह्या संसार बंधनातून मुक्त होतो, सर्वात प्रकारच्या भौतिक आसक्तीतून मुक्त होतो, तो विकार मुक्त होतो, तेव्हा तो सुद्धा सर्वसामान्य माणसापेक्षा अधिकच तेजस्वी दिसू लागतो. तो सर्व प्रकारची भौतिक बंधने तोडून टाकतो आणि ही बंधने तोडण्याची प्रक्रिया कित्येक अवस्थातून पार पडत असते. जेव्हा ध्यान साधना विकसित होते आणि मनातील काही अडथळे दूर करते, तेव्हा मन एवढं शुद्ध होतं की पालिश केलेल्या काचेप्रमाणे, जिथे प्रत्येक गोष्ट जशीच्या तशी परिवर्तित होते. अर्थात स्वच्छ मनाच्या काचेतून गोष्ट जशी आहे तशीच दिसते. शील पालनाने शब्द आणि प्रत्येक कृतीत एक नियमितपणा येतो. समाधी मनाला शांत ठेवते, मात्र प्रज्ञा अर्थात अंतर्दृष्टी साधकाला एक संत बनवते. विकार विरहित मनुष्य प्रज्ञावान मनुष्य बनवते. जे विकार समाधीत तात्पुरते नष्ट होतात ते प्रज्ञेत संपूर्ण नष्ट झालेले असतात. एकंदरीत तो मनुष्य दृष्टीची शुद्धता, दिठ्ठी विशुद्धी प्राप्त करतो आणि सृष्टीतील वस्तू जशा आहेत तशा तो पाहतो. समाधीत शांत झालेल्या मनाने तो वस्तूंचे पृथक्करण करतो आणि त्यांचे अनुभव तपासतो. ही शोध परीक्षा दाखवते की ज्याला तो मी समजतो तो म्हणजे कोणी एक घन पदार्थ नसून ती मनोशारीरिक कृतीची फक्त ती एक अवैयक्तिक अवस्था असते. अशा रीतीने भगवंतांनी त्यांचं विश्लेषण केलेलं आहे. तर म्हणून मनुष्य विकारयुक्त आहे, प्रत्येक मनुष्य विकारयुक्त आहे, पण हे विकार नष्ट करता येतात. त्यासाठी मनाची साधना करणे आवश्यक आहे, चिंतन मनन करणं आवश्यक आहे, विपश्यना करणे आवश्यक आहे. तर त्यासाठी मन शुद्ध करण्यासाठी भगवंतांनी हेच सांगितलं की तुम्ही मनाची प्रॅक्टिस करा, आर्य अष्टांगिक मार्गाचे पालन करा. एक आहे नो मर्गो, आणि यात आर्य अष्टांगिक मार्गाचाच उपदेश आहे आणि वेळोवेळी भगवंतांनी तो उपदेश केलेला आहे. अशा तऱ्हेने हा समंजनी भिक्खू प्रथम प्रमादात राहून नंतर अप्रमादी झाला, म्हणजे नंतर निद्रेत राहून नंतर तो जागृत झाला, तो अरहत झाला, त्याला बोध झाला, बोधी प्राप्त झाली. अशा रीतीने भगवंतांनी प्रत्येक माणसाला विकारमुक्त करण्यासाठी हा वारंवार उपदेश केलेला आहे. तो आपण लक्षात घ्यावा, यावर चिंतन मनन करावे आणि आपला स्वतःचाही उद्धार करून घ्यावा, हीच विनंती. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.
म्हणून अनेक गाथा आणि कथा धम्मपदातील आपण सादर करणार आहोत. उत्कृष्ट असा उपदेश भगवंतांनी धम्मपदात दिलेला आहे. आपण ह्या चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला ही प्रेरणा द्या, जेणेकरून आम्ही अजून काही व्हिडिओ आपल्यासाठी अवश्य सादर करू. तर हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि काही कमेंट्स असल्या तर अवश्य द्या. धन्यवाद. जय भीम.